सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या पूजाविधी, देवी देवता, व्रतकथा, आपले सणवार या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण शिवरात्रीची पूजा कशी करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. या पूजेसाठी मुहूर्त काय आहे, पूजा कधी करावी याबद्दल मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण अवश्य पाहावा. शिवरात्रीची पूजा आपण मंदिरात किंवा घरी करू शकता. गंगाजल किंवा साधे पाणी शिंपडून जागा स्वच्छ करावी. चौरंग घेऊन त्यावर पांढरे वस्त्र टाकावे, कारण या व्रतासाठी पांढऱ्या रंगाच्या वस्त्राचे महत्त्व आहे. त्यानंतर त्यावर तांदळाची रास किंवा अष्टदल काढावे. त्यावर एक तांब्याचे किंवा साधे ताट किंवा थाळी ठेवावी. त्यामध्ये स्वस्तिक काढून त्यावर थोडे तांदूळ ठेवून गणपतीची मूर्ती किंवा सुपारी किंवा पार्वती स्वरूप सुपारी ठेवून मध्यभागी महादेवाची पिंड ठेवावी. सुंदर अशा प्रकारची त्यासाठी आरास करावी. या व्रतामध्ये मूर्तीची पूजा ज्या प्रकारची मूर्ती असेल त्या प्रकारे आपल्याला फळ मिळत असल्यामुळं तशा प्रकारची मूर्ती आपण घ्यावी. कोणत्या मूर्तीला काय फळ मिळते हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, आपण ते जरूर पाहावे. त्यामुळे मी या ठिकाणी महादेवाची, पार्वती आणि गणपतीची शेणाची मूर्ती आरोग्यासाठी आवश्यक अशा प्रकारचा असल्यामुळं घेतलेली आहे. आपण पार्वतीची किंवा गणपतीची मूर्ती म्हणून सुपारी म्हटली तरी चालेल. महादेवाच्या मूर्तीचे जलधारेची मुख उत्तरेला करून मूर्तीची स्थापना करावी. कलशाची स्थापना करत असताना कलशामध्ये आंब्याची पानं लावावीत, फुलं घालावा, तांदूळ थोडेसे टाकावेत, सुपारी आणि एक नाणं ठेवावं. एक नाणं त्या नारळामध्ये टाकावं आणि नारळवरती ठेवून त्याला कुंकाचे 5 पट्टे वडावेत आणि नारळाची व कलशाची पूजा करावी. नंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवावा. दिव्याला हळद कुंकू लावून नमस्कार करावा व पूजेला सुरुवात करावी. उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आजच्या दिवशी मी धनधान्य, आरोग्य, सौभाग्य, सुख, शांती इत्यादी प्राप्ती करण्यासाठी मी शिवरात्रीचं व्रत करत आहे असं म्हणून ताटात पाणी सोडावं. ओम नमः शिवाय अशा प्रकारच्या मंत्राचा जप करून महादेवाला हृदयामध्ये महादेवाच्या मूर्तीची आठवण काढावी. दिव्याला, गणपतीला, पार्वतीला, महादेवाला पळीपळीनं 3 वेळेला पाणी घालावं. त्यानंतर महादेवाला दही घालावं, गणपतीला दही घालावं आणि पार्वतीलाही दही घालावं. त्यानंतर दूध पळीमध्ये घ्यावं, महादेवाला घालावं, पार्वतीला घालावं, गणपतीलाही दूध घालावं. त्यानंतर साखराचं जे आहे ते साखराचं स्नान आपण महादेव, पार्वती आणि गणपती याला घालावं. त्याच्यानंतर मध जो आपल्याकडे असतो त्या मधाचं स्नान सुद्धा आपण महादेवाला घालायचं आहे. त्याचप्रमाणे पार्वतीला पण घालायचं आहे आणि गणपतीला पण घालायचं आहे. अशा प्रकारे पंचामृताचं स्नान झाल्यानंतर पुन्हा 3 वेळा पाणी महादेवाला, पार्वतीला आणि गणपतीला आपल्याला घालायचं आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण महादेवाला अभिषेक करू शकता. अभिषेक कशा पद्धतीने करावा, रुद्र कसं मानावं याबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहावा. महादेवाला, गणपतीला जानवं यज्ञोपवीत जर आपल्याकडे असेल तर ते आपण घालावं. त्याचबरोबर कापसाचं जे वस्त्र आहे ते कापसाचं वस्त्र गणपती, पार्वती आणि महादेव यांना घालावं. त्यानंतर चंदनाचं गंध किंवा केशराचं गंध जे आहे ते आपण गणपतीला, महादेवाला आणि पार्वतीला व्हावं. पार्वती मातेला हळद कुंकू व्हावं. पांढरे भस्म असल्यास महादेवाला ते जरूर लावावे. गणपतीला आवडणाऱ्या दुर्वा, जास्वंदीचं फूल, कन्हेरीचं फूल, शमीचं फूल जे उपलब्ध आहे अशा प्रकारचं फूल गणपतीला व्हावं. पार्वती मातेला पांढरे फूल, निशिगंधा, मोगरा, गुलाबाचे फूल इत्यादी फुले ही पार्वती मातेला व्हावी. महादेवाला पांढरे फूल, धोत्र्याचे फूल, बेलपत्र महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शंकराला, महादेवाला 108 अशा प्रकारची बेलाची पानं व्हावीत. ओम नमः शिवाय महा अशा प्रकारचा मंत्र म्हणून उपलब्ध असल्यास 108 बेलाची पाने व्हावीत. काटेरी असणारं फळ या महादेवाला अर्पण करावं. नंतर गणपती, पार्वती मातेला व महादेवाला धूप दाखवावा. 5 प्रकारची फळे उपलब्ध झाल्यास घ्यावी. नैवेद्यासाठी खीर करून घ्यावी. पाण्याचं मंडल करून गोडाचा नैवेद्य घरी तयार केलेला तो आपण महादेवाला दाखवावा. भगवान महादेवाला दक्षिणा अर्पण करावी आणि महादेवाला हात जोडून प्रार्थना करावी. गणपतीची, महादेवाची आरती करावी. या दिवशी मीठ न खाता दिवसभर उपवास करावा. हा उपवास रात्री सोडला जातो. ही पूजा तत्काळ विसर्जित न करता उत्तर पूजा करून विसर्जित करावी. अशा प्रकारे या महादेवाची पूजा केल्यानंतर आपणाला इच्छित असणारं फळ प्राप्त होतो. म्हणून सर्व सज्जन भक्तिजनांनी याची पूजा अवश्य करावी व या पूजेचा लाभ घ्यावा.